आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये एका सभेत संबोधित करीत असताना देशातल्या जनतेला असं संबोधन केलं की तुम्ही भारतामध्ये जो विदेशी माल आयात केला जातो त्याच्यावर निर्बंध घाला, तो खरेदी करू नका. गावागावात जाऊन व्यापाऱ्यांना सांगा की कितीही नफा होत असला तरी तुम्ही व्यापारी विदेशी वस्तू आम्हाला विकू नका. ती पुढं बोलत असताना त्यांनी असं पण सांगितलं की गणेशजी म्हणजे गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत ते सुद्धा आता विदेशातून येतात, त्यांचे डोळे सुद्धा उघडत नाही गणपतीचे, इतके छोटे बारीक डोळे असतात. म्हणजे त्यांना असं सांगायचं होतं की आपल्या देशात जी गणपतीची मूर्ती येते गणेशोत्सवामध्ये ती सुद्धा चीनमधून येते. परंतु त्यांना चीनचं नाव घ्यायला थोडी हिंमत नव्हती, चीनबद्दल बोलायला किंवा चीनच्या वस्तूवर निर्बंध घाला असं त्यांना सांगायची हिंमत होत नव्हती. म्हणून त्यांनी असं सांगितलं की गणपतीचे डोळे सुद्धा उघडत नाही किंवा गणपतीचे डोळे हे बारीक असतात. तर वास्तविक जर पाहिलं तर एक नागरिक म्हणून मला मोदींना असा प्रश्न विचारायचा आहे की देशाचे पंतप्रधान हे तुम्ही आहेत, देशाची व्यापार धोरण हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुमच्या हातात आहे. देशात जो आयात माल केला जातो तो काही नेहरू किंवा ट्रम्प किंवा राहुल गांधी आयात नाही करत, तर पंतप्रधान म्हणून तुम्ही आयात करता. देशातल्या निर्यातीचं धोरण हे तुमच्या हातात आहे, ते काही ट्रम्प, राहुल गांधी किंवा नेहरू ठरवत नाही, नरेंद्र मोदीच ठरवत असतात. मग जनतेला हे सांगायचं की तुम्ही विदेशी मालावर बहिष्कार टाका. अहो मोदीजी, वास्तविक देशातल्या शेतमालावर किंवा इतर सगळ्या गोष्टीवर, आपण आता फक्त शेतमालाबद्दल बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि शेतमालाच्या निर्यातीबद्दल आणि आयातीबद्दल नरेंद्र मोदी यांचं काय धोरण आहे ते आपण समजून घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं देशामध्ये आयात ही शेतमालाची आयात जर बघितली आणि निर्यात जर बघितली याच्यात फक्त 4 ते 5% फरक आहे. म्हणजे जितका निर्यात शेतमाल केला जातो त्याच्यापेक्षा फक्त 4 ते 5% आयात कमी होते. म्हणजे जवळजवळ सांगायचं म्हणजे आयात आणि निर्यात ही सारखीच आहे. वास्तविक भारत हा कृषीप्रधान देश आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दर्जेदार शेतमालाचं उत्पादन भारतामध्ये होतं. विदेशात प्रचंड मागणी भारतातल्या शेतमालाला असते, परंतु काहीही करून निवडणुका जिंकण्यासाठी इथले भाव, इथं शेतकऱ्यांच्या शेतमालाला कमी भाव राहिले पाहिजे, जेणेकरून ग्राहकांना स्वस्तात शेतमाल मिळेल याची व्यवस्था नरेंद्र मोदी करतात आणि भारतातल्या शेतमालावर निर्यात बंदी लावतात. म्हणजे भारतातला शेतमाल बाहेर जाणार नाही आणि जर थोडाफार कुठं भाव वाढले तर बाहेरच्या देशातून प्रचंड आयात करून भारतातल्या शेतमालाचे भाव पाडण्याचं काम नरेंद्र मोदी करतात आणि लोकांना अक्कल आणि शहाणपणा शिकवतात की तुम्ही विदेशी मालावर बहिष्कार टाका.
तर आपण आता कोणते कोणते शेतमाल प्रचंड प्रमाणात भारतात आयात केले जातात ते बघणार आहोत. डाळीमध्ये आपण बघू तर 47,000 कोटीचा एका वर्षामध्ये, ही आकडेवारी 2024-25ची आहे, म्हणजे गेला आता जे आर्थिक वर्ष संपलेलं आहे भारतामध्ये त्याचा 47,000 कोटीची डाळीची आयात केली जाते. 10,000 कोटीची तूर डाळ, आता इतर डाळींच्या पेक्षा ही तूर डाळ वेगळी आहे, 10,000 कोटीची तूर डाळ आयात केली जाते. 10,306 कोटीचा हरभरा आयात केला जातो, म्हणजे हरभरा डाळ वेगळी आणि हरभरा वेगळा. 7,400 कोटीचा उडीद आयात केला जातो फक्त एका वर्षामध्ये. 1,56,00,800 कोटीचं खाद्यतेल आयात केलेलं आहे आतापर्यंत भारतामध्ये, म्हणजे जवळजवळ 60% भारतातल्या लोकांना जेवढं खाद्यतेल लागतं त्याच्या 60% खाद्यतेलाचं आयात केलं जातं. आणि ही आयात एकदम निःशुल्क आहे आणि ही आयात करणारा व्यक्ती आहे मोदींचा मित्र अदानी. अदानी हा सगळ्यात जास्त आयात भारतामध्ये खाद्यतेलाची करतो आणि त्याच्यासाठी नरेंद्र मोदी यांनी त्याला आयात शुल्क केलेले आहे, म्हणजे कुठलाही शुल्क न लावता प्रचंड प्रमाणात आयात केली जाते. याच्यात सगळ्यात जास्त आयात ही सोयाबीनची असते, जवळजवळ 80% सोयाबीन तेल आयात केलं जातं आणि त्याच्यामध्ये 50% ते 40 ते 50% पामतेल भेसळ केलेलं असतं. म्हणजे हा अदानी जी सोयाबीन तेल आयात केलं जातं त्याच्यात 40% ते 50% पामतेलाची भेसळ करतो. आता ही भेसळ म्हणजे अक्षरशः लोकांना विष पाजल्यासारखं आहे. तर हे विष कशासाठी पाजलं जातं का भारतातल्या ज्या फार्मास्युटिकल कंपन्या आहे, म्हणजे औषध उत्पादन करणाऱ्या कंपन्या, त्यांच्या फायद्यासाठी ही पामतेलाची भेसळयुक्त आयात केली जाते, जेणेकरून लोक आजारी पडतील, वेगवेगळे आजार त्यांना होतील आणि मग त्याच्यातून फार्मास्युटिकल कंपन्यांचा फायदा होईल. आता ऑस्ट्रेलियासारख्या देशातून प्रचंड प्रमाणात दूध नाही पण दुग्धजन्य पदार्थ, म्हणजे जसं दही, पनीर, तूप, लोणी अशा दुग्धजन्य पदार्थांचं प्रचंड प्रमाणात आयात करतात नरेंद्र मोदी. आफ्रिकेसारख्या देशातून डाळ प्रचंड प्रमाणात आयात केली जाते. तसंच भारत सरकारने पुढच्या 10 वर्षासाठी आफ्रिकेसारख्या देशांबरोबर, आफ्रिकेतल्या देशांबरोबर 10 वर्षासाठी करार करून ठेवलेले डाळीच्या खरेदीसाठी. आता आग्नेय आशियातून सगळ्यात जास्त सोयाबीन तेलाची आयात केली जाते, ती आयात करणारा कोण आहे ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. आणि अफगाणिस्तान, इराण, इजिप्त ह्यासारख्या देशातून प्रचंड प्रमाणात कांद्याची आयात केली जाते. आता तुम्ही म्हणशाल कांद्याची तर निर्यात सुरू आहे, पण आता कायम नाही करत. ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढलेले असतात, 2-3 हजाराच्या वर जातात, त्यावेळेस नरेंद्र मोदी हे भारतात बाहेरच्या देशातून प्रचंड प्रमाणात कांदा आणतात. आता मी जे देश सांगितले कांदा कोणत्या देशातून आणला जातो ते अफगाणिस्तान, इजिप्त, इराण, इराक हे देश इस्लामिक देश आहे, म्हणजे या देशामध्ये शेतकरी जे आहे ते मुसलमान आहे किंवा ही मुस्लिम कंट्री आहे. ह्या मुस्लिम कंट्रीतून कांद्याची आयात करून इथल्या हिंदू शेतकऱ्यांचे भाव पाडले जातात.
आता तुर्कस्तान सारख्या देशातून, तुर्कस्तान तुम्हाला चांगलं लक्षात असेल की तुर्कस्तानने आता पाकिस्तानला ड्रोन पुरवले होते आपल्या विरुद्ध जे काही युद्ध संघर्ष झाला होता त्या पाकिस्तानला तुर्कस्तानने प्रचंड प्रमाणात ड्रोन पुरवले होते. तर ते ड्रोन ज्या देशाने पाकिस्तानला पुरवले त्या देशातून नरेंद्र मोदी हे सफरचंदाची आयात करतात. जवळजवळ 800 कोटी रुपयाची दरवर्षी आयात सफरचंदाची आपल्या देशात होत असते. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियासारख्या देशातून दरवर्षी 40 लाख टन कापूस गाठीचं आयात होते. मोठ्या प्रमाणात ऑस्ट्रेलियातून कापसाच्या गाठी आयात केल्या जातात आणि त्याच्यातून भारतातल्या शेतकऱ्यांचे कापसाचे भाव पाडण्याचं काम हे नरेंद्र मोदी करतात. आता इतर ज्या गोष्टी आहेत म्हणजे शेतमाल वगळून त्याच्यात तर मोठ्या प्रमाणात आयात होतेच, परंतु फक्त आपण हे शेतमालाचं बघितलंय की कसे शेतमालाची आयात करून भारतातल्या शेतकऱ्यांचे शेतमाल पाडण्याचं पाप नरेंद्र मोदी करतात आणि भाषणामध्ये लोकांना शहाणपणा शिकवतात की तुम्ही बाहेरच्या देशातला किंवा विदेशी शेतमाल आयात, विदेशी वस्तूवर निर्बंध टाका किंवा त्याच्यावर त्याची खरेदी करू नका. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, अशी नरेंद्र मोदी यांची परिस्थिती. यांच्याबद्दल, यांच्या या चुकीच्या धोरणाबद्दल, कुठलंच यांचं धोरण हे ह्या देशाच्या हिताचं नाहीये किंवा इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या जनतेच्या हिताचं नाहीये, असं यांचं धोरण आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.